नमस्कार मित्रांनो, बातमी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज बऱ्याच दिवसानंतर आज इथे शेकोटी आपण केलेली आहेत आणि खूप थंडी पडलेली आहेत, त्यामुळे इथे थोडेसे जनावरं वगैरे आहेत, त्यामुळे आपण थोडी शेकोटी केली आहे आणि निवांत बसलो होतो. त्यामुळे वाटलं की आज निवांतमध्ये पण व्हिडिओ बनवा आपण. विशेष म्हणजे बऱ्याच राजकारणासंबंधित आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो आणि तसंच आज म्हटलं की एकदा रिलॅक्समध्ये एक छानसा एक मिनटाचा किंवा एक किंवा दोन मिनटाचा व्हिडिओ बनवा आणि चॅनलवरती टाकावा. राजकारणाचं जे वातावरण आहे ते सध्या शांत झालेलं आहे. जसं की तुम्ही बघितलं आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीने बरंच काही महाविकास आघाडीला पाठीमागं टाकलेलं आहे आणि सध्या एकच चर्चा चालू आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, याकडे बऱ्याच सगळ्यांच्या गोष्टी लागलेल्या आहेत. विशेष म्हणजे भाजपाचे जे आमदार आहेत ते खूप साऱ्या पद्धतीने आलेले आहेत, एकशे बत्तीस ते एकशे पस्तीसच्या दरम्यान. आणि भाजपचा जो मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे तो म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकीकडे एकनाथ शिंदे जे की शिवसेनेचा आहेत. पण शिंदेंनी सांगितलेलं आहे की जे अमित शहा आणि मोदी जो निर्णय घेईल तो निर्णय आम्हाला मान्य आहेत. आणि आता आपल्याला बघावं लागणार आहेत की महाराष्ट्राचं राजकारण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोणता जाहीर होणार आहे. आणि आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्येही आम्हाला नक्की कळवा की तुमच्या सर्कलमध्ये थंडीचं प्रमाण किती आहे आणि किती नाही, हे आम्हाला आमच्या चॅनलवरती नक्की कळवा. आणि असाच प्रतिसाद आपल्या चॅनलवरती असू द्या, जे की बातमी चॅनलवरती. आणि आत्ताच आपलं चॅनल जे आहे ते नवीन आहेत, ग्रो व्हायला थोडासा टाईम लागेल. सो सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.